नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ग्रामसेवक भरती या ठिकाणी परीक्षेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते या ठिकाणी आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, नीलक्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती? नीलक्रांती खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, नीलक्रांती ही मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव पुढीलपैकी कोण असतात? पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव पुढीलपैकी कोण असतात? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, गट विकास अधिकारी. विद्यार्थी मित्रांनो, पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव असतात. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख पुढीलपैकी कोण असतात? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख पुढीलपैकी कोण असतात? तर या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख हे पंतप्रधान असतात. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, ग्रामपंचायतीची कमाल आणि किमान सदस्यसंख्या खालीलपैकी किती असते? ग्रामपंचायतीची कमाल आणि किमान सदस्यसंख्या पुढीलपैकी किती असते? बघा, ग्रामपंचायतीची कमाल आणि किमान 7 ते 17. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, ऊसावर खालीलपैकी कोणता रोग पडतो? बघा, ऊसावर खालीलपैकी कोणता रोग पडतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, ऊसावर केवडा या प्रकारचा तो रोग पडतो. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, गीर गायीचे स्थान पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? गीर गायीचं स्थान पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, गीर गायीचं बघा स्थान या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, गुजरात या राज्यामध्ये गीर गायीचं ते स्थान आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव पुढीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव पुढीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, डॉक्टर नितीन करीर. बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा, निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द पुढीलपैकी कोणता? बघा, निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द पुढीलपैकी कोणता शब्द आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, यात्रा या ठिकाणी निश्चितपणे एकवचनी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, सोलापूर या ठिकाणी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रथिनांचं सर्वात जास्त प्रमाण पुढीलपैकी कशामध्ये असते? प्रथिनांचं सर्वात जास्त प्रमाण पुढीलपैकी कशामध्ये असते? बघा, प्रथिनांचं सर्वात जास्त प्रमाण हे सोयाबीनमध्ये प्रथिनांचं सर्वात जास्त प्रमाण असते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना पुढीलपैकी कोणी सत्यशोधक समाजाची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, दारिद्र्य ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची समस्या? बघा, दारिद्र्य ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची या ठिकाणी समस्या आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, दारिद्र्य हे सामाजिक या प्रकारची ती एक समस्या आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगणकामध्ये कॉपी करताना पुढीलपैकी कोणती शॉर्ट की वापरतात? संगणकामध्ये कॉपी करताना पुढीलपैकी कोणती शॉर्ट की वापरतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, संगणकामध्ये कॉपी करताना Ctrl+C या ठिकाणी ही शॉर्ट की वापरतात. प्रश्न क्रमांक सहावा बघा, संगणकामध्ये माहिती साठवणाऱ्या सर्वात लहान साधन पुढीलपैकी कोणते असते? संगणकामध्ये माहिती साठवण्यासाठी सर्वात लहान साधन पुढीलपैकी कोणते साधन असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 विद्यार्थी मित्रांनो, KB हे संगणकामधलं सर्वात लहान माहिती साठवण्याचे साधन आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संगणकाचं आउटपुट डिव्हाइस पुढीलपैकी कोणतं? बघा, संगणकाचं आउटपुट डिव्हाइस पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, मॉनिटर हे संगणकाचं आउटपुट डिव्हाइस आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं? ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधीचं कलम कोणतं कलम आहे? बघा, कलम 40 विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण पंचायत राज यांच्या संबंधीचं ते कलम आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुवर्णदुर्ग हा किल्ला पुढीलपैकी कोणी बांधलेला तो किल्ला? सुवर्णदुर्ग हा किल्ला पुढीलपैकी कोणी बांधलेला तो किल्ला आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, शिलाहार राजाने सुवर्णदुर्ग हा किल्ला बांधला होता. प्रश्न क्रमांक दहावा बघा, शेणखतामध्ये एकूण किती टक्के नत्र असते? शेणखतामध्ये एकूण किती टक्के नत्र असते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, 0.5 एवढं शेणखतामध्ये एकूण नत्र असते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मातीला लाल रंग पुढीलपैकी कोणत्या घटकामुळे प्राप्त होतो? मातीला लाल रंग पुढीलपैकी कोणत्या घटकामुळे प्राप्त होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 हेमेटाईट या घटकामुळे मातीला लाल रंग हा प्राप्त होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, माहिती तंत्रज्ञान हा कायदा पुढीलपैकी कधीपासून अंमलात आलेला तो? बघा, माहिती तंत्रज्ञान हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षापासून अंमलात आलेला तो कायदा आहे? बघा, सन 2000 पासून माहिती तंत्रज्ञान हा कायदा अंमलात आलेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या खताचा अधिक या ठिकाणी वापर? बघा, भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या खताचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो भारतामध्ये?
तर नत्रयुक्त खता या ठिकाणी सर्वात जास्त वापर केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते खरीपाचं पीक नाही? बघा, खालीलपैकी विद्यार्थी कोणतं एक खरीपाचं या ठिकाणी पीक नाही? तर हरभरा विद्यार्थी मित्रांनो हे खरीपाचं पीक नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मातीची आम्लता दाखवणाऱ्याला पुढीलपैकी कोणती संज्ञा आहे? मातीची आम्लता दाखवणाऱ्याला पुढीलपैकी कोणती संज्ञा असते? बघा, मातीची आम्लता दाखवणाऱ्याला पुढे सामू या प्रकारची ती संज्ञा असते. प्रश्न क्रमांक पुढचा, कोकण सदाबहार पुढीलपैकी कोणत्या एका पिकाची जात आहे? बघा, कोकण सदाबहार पुढीलपैकी कोणत्या एका पिकासंबंधीची जात आहे? कोकण सदाबहार तर चवळी या पिकाची ती जात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजेच पुढीलपैकी कोणता रोग? हिमोग्लोबिनची कमी होणे म्हणजेच पुढीलपैकी कोणता रोग होय? बघा, हिमोग्लोबिनची या ठिकाणी बघा कमी होणे म्हणजेच रक्तक्षय म्हणजेच ॲनामिया या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा तो पर्वत? हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा तो पर्वत आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, हिमालय हा पर्वत वली या प्रकारचा तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंकलेश्वर हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी? बघा, अंकलेश्वर हे ठिकाण पुढीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, अंकलेश्वर हे ठिकाण पेट्रोलियम यांच्यासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने पुढीलपैकी कोण? महाराष्ट्र राज्यामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने पुढीलपैकी कोणती वने आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, पानझडी वने महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या ती महत्त्वाची वने आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण रेल्वेची सुरुवात कोणत्या वर्षापासून? बघा, कोकण रेल्वेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा, सन 1998 या वर्षापासून कोकण रेल्वेची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेला, बघा महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेला पुढीलपैकी कोणती डोंगर रांग आहे? बघा, महाराष्ट्राच्या ईशान्य दिशेला विद्यार्थी मित्रांनो दरकेसा ही डोंगर रांग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पिट्स इंडिया हा कायदा बघा पुढीलपैकी कोणत्या वर्षी, बघा कोणत्या वर्षीचा तो का पिट्स बघा हा कायदा कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? बघा, पिट्स 1784 या वर्षीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक दाचिगम हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? दाचिगम हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, दाचिगम हे अभयारण्य जम्मू काश्मीर या राज्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, Which word is spelled wrong? या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपला कोणत्या एका शब्दाचं स्पेलिंग या ठिकाणी चुकीचं आहे या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील फिलॉसॉफी. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी चुकीचं स्पेलिंग असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विनोबा भावे यांनी भूदान चळवळ यांची सुरुवात कोणत्या वर्षी? बघा, विनोबा भावे यांनी भूदान चळवळ यांची कोणत्या वर्षी केली होती भूदान चळवळ? तर सन 1952 या वर्षी त्यांनी भूदान चळवळीची या ठिकाणी स्थापना बघा त्यांनी सुरू केलेली चळवळ आहे. बघा प्रश्न क्रमांक 28 बघा, Choose the correct spelling of the word. बघा या ठिकाणी आपल्याला करेक्ट स्पेलिंग असलेला या ठिकाणी शब्द निवडायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, बॅरिस्टर या ठिकाणी करेक्ट स्पेलिंग असलेला शब्द होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, It's unfortunate that he died. बघा या ठिकाणी आपल्या रिकाम्या जागेमध्ये पुढीलपैकी कोणता शब्द येईल? It's unfortunate that he died या रिकाम्या जागेमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द येईल? बघा रिकाम्या जागेमध्ये ऑप्शन क्रमांक 2 बघा, It's unfortunate that he died of cancer. Option क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, They always give the available seat to रिकाम्या जागेमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द येईल? They always give the available seat to dash come first. या ठिकाणी पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द येईल? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 येईल विद्यार्थी मित्रांनो, They always give available seat to whoever come first. Option क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.